नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिकांचे राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून सर्वांच्या चर्चेचा विषय बनून राहिलेला होता. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांचा निकाल आज घोषित झालेला असून या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातून साऱ्यांचे लक्ष लागलेले होते. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार नगरपालिकेसाठी शिवसेना शिंदे गटाने आपली जागा मारत चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी आपले राजकारण अबाधित राखून ठेवलेले आहे. तसेच तळोदा नवापूर नगरपालिकेवर अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपली सत्ता प्रस्थापित केलेली आहे. शहादा नगरपालिकेवर जनता विकास आघाडीच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी सगळ्यांच्या सो- सोबत घेत सत्ता प्रस्थापित करण्यात त्यांनी यश मिळवले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणामध्ये माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी व त्यांचे पुत्र खासदार गोवाल पाडवी तथा आमदार राजेश पाडवी, माजी मंत्री तथा आमदार विजयकुमार गावित, आमदार शिरीष नाईक यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून देखील त्यांना अपयश आलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सत्ता स्थापन करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न झालेले दिसून येत आहे. नंदुरबार नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटाचे रत्ना रघुवंशी हे विजयी झालेले आहेत. तळोदा नगराध्यक्षासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटातून भाग्यश्री योगेश चौधरी, नवापूर या ठिकाणाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जयवंत जाधव, तसेच शहादा नगरपालिकासाठी जनता विकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी साऱ्यांचे लक्ष लागलेले होते. आज अखेर निर्णय समोर आलेला आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS twenty four, Akkalkuwa.
निश्चितपणाने सर्व शहादेकर मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आमच्यासाठी हा निकाल थोडा अनपेक्षित आहे. वीस पेक्षा अधिक नगरसेवक निवडून यायला हवे होते, अशी आमची सुरुवातीपासूनची रणनीती होती. परंतु मतदारांनी काही फरकाने आमचे नगरसेवकांना मागे ठेवलं. तरी देखील नगराध्यक्ष पदासाठी मला जे मतदान सर्व शहादेकरांनी दिलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व शहादेकर बंधू भगिनींचे, माझ्यासोबत उपस्थित सर्व नगरसेवक, त्यांच्या परिवाराचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.